रामकृष्ण हरी. आपण या भूतलावरती संसार करत असताना, जीवन जगत असताना आपल्यामध्ये अनेक संकट येतात. मग परंतु त्याचं निरसन कसं करायचं हे काहींनाच माहीत असतं, काहींना नसतं माहीत. काही जण फक्त विचार करतात, काय करायचं सुचत नसतं. परंतु अशा स्थितीमध्ये आपल्याकडे एखादा संकटाला आला तर आपण विचार करतो की त्याच्यावरची संकटं वाढण्यासाठी आपण आपल्यावरती संकट कमी करण्यासाठी आपण त्याच्यावरची संकटं वाढवली तर. परंतु त्यावेळी हे नक्की विचार करायचा की माझा भगवंत आपल्याला पाहत असतो आणि अशा स्थितीमध्ये जर आपण हा विचार केला की त्याच्यावरची संकटं कमी होण्यासाठी माझ्यावरची एक दोन संकटं वाढली तरी चालतील आणि त्याच्यावरची संकटं कमी होण्यासाठी आपण स्वतःवरची संकटं वाढवली तर नक्कीच समजा आपण कुठेतरी सत्कर्याच्या मार्गावरती आहे. आणि भगवंत आपल्याला कायम म्हणतो की माझ्या भक्तांनी माझ्यासाठी फक्त एक पाऊल पुढे चालावं, मी त्याच्यासाठी हजारो पावले चालायला तयार आहे, असा माझा भगवंत. आणि ह्या भगवंताला निरपेक्ष निरअहंकारी भक्त आवडतात. म्हणून तो भगवंत सांगतो, अनपेक्ष शुचिर्दक्ष उदासीन उदावेत सर्वारंभ परित्यागी यो मद्भक्त समे प्रिय. रामकृष्ण हरी.